संभोगा शेजारी अर्भके रडताना पाहिली मी श्वापदे लचके तोडताना. संभोगा शेजारी अर्भके रडताना पाहिली मी श्वापदे लचके तोडताना. सडक्या जिंदगीचा उकिरडा घोळताना पाहिली मी माय छिनाल रात्र जगताना. हा धंदा बेईमान त्या रांडमुंड वस्तीतला, हा धंदा बेईमान त्या रांडमुंड वस्तीतला, हा दरपट दुर्गंध खंगल्या अस्तीतल्या. या अत्तराच्या गटारी फुलांनी कुस्करलेल्या, या पेटत्या मशाली रक्तात भिजवलेल्या. आसवांची धारा, आसवांची धारा स्तनातून निथळताना पाहिली मी माय छिनाल रात्र जगताना. पोटातलं ताणं वरच्या दुधावर जगत होतं, पोटातलं ताणं वरच्या दुधावर जगत होतं, कारण छातीवरचं ओझं त्याचं पोट भरत होतं. भुकेला ताना आणि आटलेला पान्हा दोन्ही कोरडेच होते. भुकेला ताना आणि आटलेला पाना दोन्ही कोरडेच होते. देह बहरत होता सुगंधाने, मन मात्र मरत होते. कमालीचं दुःख, कमालीचं दुःख अतोनात सोसताना पाहिली मी माय छिनाल रात्र जगताना. जगण्यासाठीचा हा छिनाल संघर्ष सुरू होता, जगण्यासाठीचा हा छिनाल संघर्ष सुरू होता. पोटासाठी पोटाखालचा सौदा चालू होता. नवरा बनून समाज तिची लुगडी सोडित होता, नवरा बनून समाज तिची लुगडी सोडित होता. देह बनला देव जो तो नवस फेडत होता. शरीराची आग, शरीराची आग क्षणोक्षणी विझवताना पाहिली मी माय छिनाल रात्र जगताना. कुटुंब म्हणावं तरी कुणाला, कुटुंब म्हणावं तरी कुणाला, इथल्या वस्त्या पूर्ण उद्ध्वस्त होत्या. कुटुंब म्हणावं तरी कुणाला, इथल्या वस्त्या पूर्ण उद्ध्वस्त होत्या. भावनेत शृंगाराच्या भावना बंदिस्त होत्या. फेडल्या साडीचा बोबाटा होता गावभर, फेडल्या साडीचा बोबाटा होता गावभर, अन चुरगळल्या सदऱ्याला मान मिळत होता. भाडोत्री मिठीमध्ये, भाडोत्री मिठीमध्ये पूर्णत्व विसवताना पाहिली मी माय छिनाल रात्र जगताना. वेश्येला घर नसतं तिची असते कोठी, वेश्येला घर नसतं तिची असते कोठी. पोटामुळे पोट आलं तरी पोट्टी त्यांची कोलाटी. खिडकीमधून माय बघत होती तान्ह्याला, खिडकीमधून माय बघत होती तान्ह्याला. चार दिवस झाले बाळ लावलं नाही पाण्याला. त्याचंही भविष्य तिला बंदिस्त वाटत होतं, त्याचंही भविष्य तिला बंदिस्त वाटत होतं, कारण हेच कोलाट्याचं पोर उद्या जगाशी भांडणार होतं. आपला बाप कोण याचं उत्तर मागणार होतं, आपला बाप कोण याचं उत्तर मागणार होतं. धन्यवाद.